हॅलो, नमस्कार, जय शिवराय. मी माधुरी तुमचं सगळ्यांचं स्वागत करते एका नवीन व्हिडिओमध्ये. तुम्हा सगळ्यांना आजचा दिवस आनंदाचा, आरोग्याचा जावं. I hope तुम्ही सगळे मस्त आणि मजेत असतील.
तर आज मी जवळपास 4 वाजलेले आहे आणि आत्ता व्हिडिओला सुरुवात करते. तर आज मला बनवायची पाणीपुरी आणि ती तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर मग व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. पटकन होणारी आहे आणि काहीतरी चटपटीत खायला पाहिजे. तर म्हटलं मग आमचे कारभारी म्हणजे पिल्लूचे बाबा येईपर्यंत मी बनवून ठेवेल. मग ते आले की नाश्ता केला का मग संध्याकाळी, मग संध्याकाळच्या वेळेस बनवलं तर काही म्हणजे अजिबात भूक वगैरे राहत नाही. तर बघू आता काय होतं ते, तयारी तर करून ठेवणार आहे मी, नाही तर मग डायरेक्ट संध्याकाळीच खाल्ल्या जाईल असं काहीतरी होईल. पण मग असं 4 एक 5 वाजता खाल्ला बरं वाटतं. पण आता मी 4ला सुरुवात करते म्हणजे उशीरच होईल. तर सर्वात आधी तर मी चहा बनवते. तर चहा झाल्यानंतर मग आता पाणीपुरीला सुरुवात करणार आहे. तर माझ्याकडे जे आपले गावरान हरभरे होते ते नव्हते, तर इथं मी जे व्हाईट पांढरे जे हरभरे आहे कबुली चणे ते भिजवलेले होते. तर सकाळपासून भिजू घातलेले होते. तर आज 6 तास किंवा 6-7 तास जरी भिजवले ना तर छान भिजतात. तर आता कुकरमध्ये बटाटे आणि चणेसोबतच टाकलेले आहे उकडायला, म्हणजे दोन्हीसोबत उकडले जाईल आणि कामही पटपट होतात म्हणून. त्यानंतर इथं चिंचेचे जे गोड पाणी आहे ते बनवण्यासाठी तर मी चिंच आणि गूळ घेतलेला आहे आणि त्यामध्ये पाणी टाकून ठेवते, म्हणजे चिंचही छान भिजते आणि गूळही छान वितळतो. तर त्यावरती झाकण ठेवून थोड्या वेळ तसंच ठेवते, त्यानंतर बाकीची तयारी करणार आहे. तर इथं बटाटे आणि चणे छान उकडलेले आहे, तर त्यातलं पाणी काढून घेते. पण चणेला जास्त वेळ लागतो त्यामुळे बटाटे जास्तच उकडले गेले, पण ठीक आहे म्हटलं काही नाही. तर इथं मी चाळणीमध्ये काढून घेतले म्हणजे त्यातलं पाणी निघून जाईल आणि त्यावरतून थंड पाणी टाकायचं म्हणजे लवकर बटाटेही थंड होतात. तर असं जर घाईचं काम असेल तर असं मी करते. आणि आता बटाटे ते लगेच त्याची साल काढून घेते, म्हणजे मग पटकन कामं पटापट होऊन जातात. तर जे पाहिजे तेवढे थंड झाले नव्हते म्हणून मला थोडंसं चटका बसत होता. त्यानंतर इथं गूळ आणि चिंच जे की मी पाण्यामध्ये टाकून ठेवलं होतं तेही छान भिजलेलं आहे. तर चिंचेचा जो गर आहे जे आहे ते सर्व काढून घ्यायचं त्यामध्ये हाताने मॅश करून. तर तुम्ही ते बघू शकता, तर चाळणीने मी गाळून घेतलेलं आहे. आणि तुम्हाला जेवढं पाणी पाहिजे घट्ट पातळ तेवढं तुम्ही त्यामध्ये क्वांटिटीनुसार पाणी ॲडजस्ट करू शकता. तर हे छान थंड गाळून घेतलेलं आहे. तर थंड होण्यासाठी आता मी फ्रीजमध्ये ठेवते किंवा मग डायरेक्ट यामध्ये थंड पाणी टाकलं तरीही चालतं. तर मी इथं थंड पाणी टाकलेलं आहे, पण मग तरी थोडे वेळ फ्रीजमध्ये ठेवते कारण लगेच खाणार नव्हते मी म्हणून. तर त्यामध्ये मी थोडंसं लाल तिखट, जिरा पावडर आणि थोडंसं काळा मीठ टाकलेलं आहे, त्यामुळे टेस्ट छान येते. तर आता तिखट पाणी बनवण्यासाठी खूप सारे इथं कोथिंबीर घेतलेली आहे, त्यानंतर पुदिना घेतलेला आहे, 2-3 हिरवी मिरची घेतलेली आहे, लसूण अद्रक मिक्सरच्या भांड्यामध्ये मी इथं काढून घेतलेलं आहे. आणि आता छान मिक्सरमध्ये फिरून घ्यायचं आहे. तुम्ही थोडंसं पाणी टाकूनही फिरू शकता, म्हणजे ते व्यवस्थित छान बारीक होतं, किंवा मग नाही टाकलं तरीही चालतं. माझ्याकडून थोडं जरा जास्तच पडलं तर मिक्सरमध्ये आता हे मी बारीक करून घेते. त्यानंतर जे बटाटे आहे ते असे मॅश करून घेते, मॅशरने केले तरी चालतं, इथं मी डायरेक्ट हाताने करते. जो की आपल्याला मसाला आहे पाणीपुरीचा तो बनवून घ्यायचा आहे त्यासाठी. तर बटाटे छान मॅश करून झालेले आहे. त्यानंतर आता आपल्याला यामध्ये ॲड केलेलं आहे मी जे हरभरे होते उकडलेले ते टाकलेले आहे. आणि त्यानंतर आपल्याला टाकायचं आहे यामध्ये मसाले. तिथं मी लाल तिखट टाकलेलं आहे, त्यानंतर हळद टाकली, त्यानंतर जिरे पावडर टाकायची, धना पावडर टाकायची आणि त्यानंतर जो आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेला मसाला आहे तोही यामध्ये थोडासा टाकायचा, त्यामुळे टेस्ट छान येते. त्यानंतर मी काळा मीठ टाकलं, काळ्या मिठामुळे या पदार्थांना टेस्ट छान येते. तर जे तुम्हाला मी सांगितलं, जो मसाला मी मिक्सरमध्ये काढून घेतलेला आहे, जो आपण पुदिना, हिरवी मिरची, लसूण वगैरे ते सर्व ती चटणी यामध्ये टाकायची, त्याने मसाला छान होतो. तर छान असं मी आता हातानेच इथं मिक्स करून घेते, म्हणजे सर्व जे मसाला आहे त्यामध्ये छान मिक्स होईल, जे की आपण यामध्ये टाकलेलं आहे ते. तर तुम्ही ते बघू शकता, छान असं मॅश करून झालेलं आहे. आणि बटाटे मी तुम्हाला आधीच सांगितले थोडेसे जास्त शिजले गेले होते माझ्याकडनं. तर जो पाणीपुरीसाठी मसाला पाहिजे आहे तो परफेक्ट असा तयार झालेला आहे. बाहेरून 20 रुपयामध्ये 5 पुऱ्या खाण्यापेक्षा घरी पोटभर खाल्लं जातं. आणि पुऱ्या तुम्ही विकत आणूनही खाऊ शकतात किंवा मग हे सर्व बाकीचं बनवलं तर पुऱ्या आपण इझिली बाहेरून आणून खाता येतात. तर गोड पाणी, त्यानंतर मसाला जो पाहिजे पाणीपुरीसाठी तो तयार आहे. आणि आता तिखट पाणी बनवते, तर जो मिक्सरच्या भांड्यामध्ये मसाला काढून घेतला तर तो एका पातेल्यामध्ये काढून घेतलं आणि त्यामध्ये पाहिजे तेवढं तुम्ही थंड पाणी ॲड करू शकता, म्हणजे आपली कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करून पाण्याची जेवढा आपला मसाला आहे तेवढं तुम्ही ॲडजस्ट करू शकता. त्यानंतर त्यामध्ये थोडंसं लाल तिखट टाकलं, त्यानंतर धना पावडर टाकली, थोडे ब्लॅक पेपर म्हणजे काळे मिरे पावडर टाकली आणि त्यानंतर इथं जो पाणीपुरीचा मसाला आहे तो टाकला. छान असं मिक्स करून घ्यायचं आणि थोडंसं मीठ टाकलं, काळा मीठ, तेही छान त्यामध्ये मिक्स करून घेतलेलं आहे. तर मला थोडंसं पाणी कमी वाटत होतं, म्हणजे जेवढा मसाला आहे त्याच्या क्वांटिटीनुसार. तर त्यानंतर मी त्यामध्ये पुन्हा थोडंसं पाणी ॲड केलं आणि तुम्ही ते बघू शकता मस्त तिखट पाणी ही पाणीपुरीसोबत खाण्यासाठी रेडी झालेलं आहे. आणि घरी बनवलेलं कधीही टेस्टीच होतं. तर आता हे सर्व मी तसंच ठेवणार आहे. संध्याकाळ झालेली आहे तर म्हटलं चला देवपूजा करूया. तर मी सध्या देवपूजा वगैरे काही व्हिडिओमध्ये नाही दाखवलेलं, पण बऱ्याच ताई विचारत होत्या की देवपूजा वगैरे काय करत नाही का, तर म्हटलं चला आज तुमच्यासोबत देवपूजाही शेअर करते. तर आमचं देवघर वरती लावलेलं आहे, मी तुम्हाला आधीच्याही व्हिडिओमध्ये शेअर केलेलं आहे, कारण पिल्लूमुळे तर मग म्हणून मी वरती लावलेलं आहे, नाही तर खालीच ठेवलं असेल, कारण तो मग काही राहूच देणार नाही देव जागेवरती. तर फक्त मी देवांना आंघोळ वगैरे घालताना मग खाली घेऊन आंघोळ घालते, ते मी तुम्हाला आधी पण सांगितलेलं आहे. तर जी दिव्याची वात होती ती मला नवीन घालायची होती, दिवा पण आजच मी स्वच्छ करून घेतलेला आहे. दिव्यामध्ये वात घालून घेते, अगरबत्तीही लावायची आहे. तर दिव्याला तेल वगैरे घालून दिवा लावते. तर तेल आणून ठेवलं होतं, तर पिल्लू बघा असे पराक्रम चालू असतात आमचे, म्हणून मग मी तुम्हाला म्हटलं देवघर वरती लावलेलं आहे. तर दिव्यामध्ये तेल घालते, दिव्याचं तेल मी वेगळंच ठेवते, पण इथं बॉटल ठेवण्यासाठी जागा नाही आहे, त्यामुळे मग किचनमध्ये नेऊन ठेवावं लागतं. त्यानंतर दिवा लावला आणि एकाच काडीने कधीही दिवा, त्यानंतर धूप, म्हणजे दिव्याला आपण धूप नाही लावायचं, अगरबत्ती नाही लावायचं, काडीपेटीच्या काडीने लावू शकतो. त्यामुळे मग आम्हालाही याआधी नव्हतं माहीत, पण आता जसं जसं माहीत होत चालतं तसं तुम्हालाही सांगते. सुरुवातीला मी म्हणजे दिवा एक दिवा दुसऱ्या दिव्याने नव्हते लावत, पण मग मी अगरबत्ती दिव्याला लावायची, पण आता नाही लावत. जेव्हापासून मलाही माहीत झालं तर धूपही वेगळा, आपण जी काडीपेटी आहे त्यानेच लावायचा, तोही दिव्यावरती लावायचा नाही. तर असं हे देवपूजेचं.
आहे थोडेफार नियम असतात, पण तेही आपल्याला माहीत पाहिजे. तर मी इथे दिवा लावला, त्यानंतर अगरबत्ती लावली, धूप लावते. तर हे धूप आम्ही पंढरपूरवरून आणलेले होते जेव्हा गेलो तेव्हा आणि छान आहे, मस्त सुगंधही आहे त्याचा मला. तर आता पूर्ण देवपूजा झालेली आहे माझी. तर देवपूजा झाली, त्यानंतर दर्शन घेतलं आणि पिल्लूलाही रोज असं दर्शन घ्यायचं असतं हात लावून देवांना. तर जेवढं शक्य आहे तेवढं तर त्यालाही पाया पाडलं आणि रोजची सवय आहे त्यामुळे त्यालाही ती सवय लागलेली आहे. तर तो असंच करतो, मग उचलून घेऊन मलाही दर्शन करू दे असं. तर तुम्ही ते बघू शकता मस्त देवपूजा झालेली आहे. आणि फुलं आणणं तर रोज शक्य होत नाही, कारण इथं जवळ तर काही फुलं भेटत नाही. कधी काही सण वगैरे असेल, असं गुरुवार वगैरे असेल, मग त्या दिवशी मी फुलं वगैरे आणत असते. तर मस्त इथं तुम्ही बघू शकता धूप, अगरबत्ती आणि दिवा लावलेला आहे. तर आता पाणीपुरी तर तयार करून ठेवली होती, पण पिल्लूचे बाबा काही लवकर आले नाही. तर म्हटलं चला आता खिचडी पण करून घेऊ, जर लागलीच तर पाणीपुरीमध्ये तर होऊन जाईल, पण मग जेवण तर काही होणार नाही, नाश्त्यासारखं होऊन जाईल. तर मग हे जे ब्राऊन राईस आहे, लाल तांदूळ आहे, त्याची मी खिचडी बनवते. तर सर्व मसाला काही काढून घेतलेला होता. कुकरमध्ये तेल टाकलं, छान तेल गरम होऊ द्यायचं. त्यानंतर त्यामध्ये जिरे, मोहरी, कढीपत्ता टाकायचा. त्यानंतर त्यामध्ये जी हिरवी मिरची, लसूण, अद्रकची पेस्ट करून घेतलेली आहे ती टाकली. तीही छान परतून घ्यायची, म्हणजे आपली खिचडी छान होते. आणि मी फक्त हिरव्या मिरचीची कधी बनवते, पण म्हटलं आज थोडीशी मसाल्याची बनवूया, त्यामुळे मग हिरवी मिरची कमी टाकलेली आहे. तुम्ही ते बघू शकते, मस्त छान परतून घेते. त्यानंतर त्यामध्ये बारीक कट केलेला कांदा टाकायचा. तर कांदाही छान कमी गॅसवरती गोल्डन ब्राऊन रंग होईपर्यंत परतून घ्यायचा. तर कांदा छान परतून झालेला आहे. त्यानंतर तुम्हाला ज्या भाज्या टाकायच्या, जे टाकायच्या तुम्ही टाकू शकता. तिथे टोमॅटो टाकलेले आहे आणि टोमॅटोही छान परतून घ्यायचे. त्यानंतर बटाटे मी स्वच्छ धुवून आधी धुवून घेतलेले आहे कट करायच्या आधी, तरीही कट केल्यानंतर स्वच्छ धुवून घ्यायचे. त्यानंतर ते टाकायचे. जर फ्लावर वगैरे काही असेल तुमच्याकडे तेही टाकायचं. आणि हो, मी शेंगदाणे पण टाकलेले आहे आधी, ते सांगायचं मी विसरले तुम्हाला. शेंगदाणे जिरे, मोहरी, कढीपत्ता टाकल्यानंतर तेव्हाच टाकायचे, त्यामुळे ते छान तडतडतात आणि छान तळलेही जातात, म्हणजे खिचडीमध्ये ते दाताखाली आल्यानंतर छान लागतात. त्यानंतर इथं मी मसाले टाकते. तर पाव चमचा हळद टाकली, थोडंसं लाल तिखट टाकलं, त्यानंतर एक पाव चमचा गरम मसाला टाकला, किंवा तो जर नसेल तर साठवणुकीचा कोणताही टाकला तरी चालतो, किंवा मग जो आपला चिकन मसाला येतो तोही टाकला तरीही चालतो. तर छान इथं मसाले टाकलेले आहे. तर मसालेही तेल सुटेपर्यंत छान कमी गॅसवरती परतून घ्यायचे. तर तुम्ही ते बघू शकते, हे जे काही आहे मसाले ते टाकलेले आहे. तर छान आता मी मसाले परतून घेते. आणि तसं पाहायला गेलं तर जवळपास सगळ्यांचाच खिचडी हा मसाला खिचडी असो किंवा साधी खिचडी असो, डाळ भात असो, हा फेवरेट मेनू असतो. आणि मेन म्हणजे पटकन होतो, शॉर्टकटही होतो, टाईमही कमी लागतो आणि लहान मुलंही आवडीने खातात. तर हा ब्राऊन राईस मी आणलेला होता डीमार्टमधून, छान आहे. एवढंच आहे की ते जाड तांदूळ असल्यामुळे त्याला पाणी थोडंसं जास्त टाकावं लागतं आणि शिजायलाही एक कुकरची शिट्टी थोडीशी एक जास्त घ्यावं लागते. तर मसाले छान इथं मी तेल सुटेपर्यंत परतून घेतलेलं आहे. त्यानंतर ते जे की हे तांदूळ आहे ब्राऊन, मी तुम्हाला आधी सांगितले, ते स्वच्छ धुवून घ्यायचे पाण्याने.
आणि त्यानंतर ते टाकायचे. तर मी अशीच बनवते खिचडी, पाणी आधी टाकत नाही, कोणी कोणी आधी पाणी टाकतं मग त्याला उकळी आणतं, त्यानंतर मग त्यामध्ये तांदूळ टाकतं. तर मी तसं नाही करत, तर मी इथं मसाल्यामध्ये तांदूळ पण छान परतून घेते, कारण तांदूळला मसाला छान लागला जातो आणि तांदूळ खिचडीची टेस्ट एकदम मस्त होते. तुम्ही जर कधी नसेल बनवली तर या पद्धतीने नक्की बनवून बघा आणि कशी टेस्ट होते, काही बदल होतो की नाही तेही मला कमेंट करून नक्की सांगा. तर इथं मी तांदूळ टाकून झाले, छान परतून घेतले. त्यानंतर एक चमचाभर चवीपुरतं त्यामध्ये मीठ टाकलं, मीठही छान मिक्स करून घ्यायचं आणि छान आता तांदूळ परतून झाल्यानंतर मग त्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे पाणी. तर मी तुम्हाला आधीच सांगितलं, हे तांदूळ शिजण्यासाठी थोडंसं पाणी जास्त लागतं आणि ते जाड तांदूळ असल्यामुळे वेळही थोडंसं जास्त लागतो. तर रेशनचे जर तांदूळ असेल तर मी एक वाटी तांदूळासाठी 2 ग्लास पाणी टाकत असते, तर या तांदूळासाठी 1 ग्लास एक्स्ट्रा पाणी टाकावं लागतं. तर तुम्ही ते बघू शकता. आणि जे खलबत्त्यामध्ये मी लसूण आणि मिरची कुटली होती तर त्यामध्ये थोडंसं लसूण टाकलं म्हणजे तो मसाला आपल्या खिचडीमध्ये चालला जातो.
शांत बस, पटकन आहे, पटकन पुसायला. हे पाय, इथं पाणी पाय किती सांडलं.
त्यानंतर इथं मी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकली आणि थोडंसं एक चमचाभर तूप टाकलं, कारण पिल्लूसाठी तूप चांगलंही असतं आणि तूप हे आपल्या शरीरासाठी असंही चांगलं असतं तेलापेक्षा तरी मला वाटतं. तर त्यानंतर मग छान कुकरला झाकण लावून घ्यायचं आणि कुकरच्या तसं नॉर्मल एक शिट्टी होऊ देत असते मी खिचडीची. त्यानंतर आता ह्या 3 शिट्ट्या होऊ द्यावं लागेल, म्हणजे कमी गॅसवरती एक होऊ द्यायची आणि सॉरी फुल गॅसवरती एक होऊ द्यायची आणि कमी गॅसवरती 2 शिट्ट्या काढून घ्यायच्या. तसंही प्रत्येकाच्या कुकरवरती डिपेंड असतं. तर खिचडी होते तोपर्यंत कारभारी आले, म्हटलं चला तोपर्यंत पाणीपुरी तयार करते. तर बुंदी टाकायची ठेवली होती मी पाणीमध्ये, कारण मग ती लूज पडते, ती खायच्या वेळेसच टाकावं लागते. तर मस्त इथं बुंदी टाकून घेतली. त्यानंतर तर मी इथं पाणीपुरी बनवते, तुम्ही बघू शकता. तर मस्त मसाला तयार झाला आणि बारीक शेव काय त्यांना येताना भेटलीच नाही, त्यामुळे जाडच शेव आणली त्यांनी. तर ठीक आहे, चालतंय, काहीतरी कोणत्याही गोष्टी ॲडजस्ट करायला पाहिजेच. तर कांदाही कट करून ठेवलेला आहे. तर मस्त इथं मी पाणीपुरी भरून घेते, आधी मसाला भरते. तर जसं आपण आपल्या पद्धतीने आपल्याला पाहिजे तसं भरून घेऊ शकतो खाण्यासाठी. पण मी तुम्हाला आधीच म्हणते, तुम्ही 20 रुपयामध्ये फक्त एवढे जेवढे मी पुऱ्या घेतलेल्या आहेत तेवढेच येतात आणि घरी आपण पोटभर खाऊ शकतो. त्यामुळे कधी घरी बनवलेलं आणि मेन म्हणजे पौष्टिक आपल्या हाताने बनवलेलं असतं आणि स्वतः बनवलेल्या गोष्टीमध्ये आनंद हा वेगळाच असतो, हा प्रत्येकाला माहीतच आहे.
खाली बसू दे.
त्यानंतर तिखट पाणी, गोड पाणी सर्व काही टाकून घेतलं, कांदा टाकून घेतला, त्यानंतर जी बारीक शेव आहे तीही टाकून घेतली. तर मस्त इथं पाणीपुरी तयार झालेली आहे. तर तुम्ही पण या खाण्यासाठी. आणि मी बनवलेली पाणीपुरी कशी वाटली तुम्हाला, तर रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि कमेंट करून नक्की सांगा पाणीपुरीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली. तर आता पाणीपुरी तयार झालेली आहे आणि टेस्टीही खूप झाली होती, खरंच म्हणजे अप्रतिम झालेली. पिल्लूलाही आवडली. अजून तो बाहेर तर पाणीपुरी त्यांनी पूर्ण पाणी वगैरे टाकून नव्हती खाल्लेली, पण आज पहिल्यांदा त्यांनीही पाणी वगैरे सर्व काही टाकून खाल्ली, तर त्यालाही आवडली. आणि जो की मी मसाले भात बनवलेला होता तोही तुम्हाला दाखवते. तर मस्त छान शिजलेला आहे. Brown Rice चांगलेही असतं शरीरासाठी. त्यानंतर इथं संध्याकाळी इथं मी हळदीचं दूध बनवते, ओवा, हळद, अद्रक वगैरे टाकून, कारण पिल्लूलाही सर्दी झाली, पिल्लूच्या बाबालाही. आणि माझं किचनही क्लीन करून झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. मस्त दूध रेडी आहे. तर असं आजचा छोटासा व्हिडिओ होता.
तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा.
हॅलो, नमस्कार, जय शिवराय. मी माधुरी तुमचं सगळ्यांचे स्वागत करते एका नवीन व्हिडिओमध्ये.
जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.
तुम्हा सगळ्यांना आजचा दिवस आनंदाचा, आरोग्याचा जावं.
पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये.
I hope तुम्ही सगळे मस्त आणि मजेत असतील.
Thank you, bye.